Do you remember?
महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी काढलेला जो परिपत्रक आहे, दिनांक 19 जानेवारी 2026 ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा बघा, शिक्षक संवर्गातून पदोन्नती देताना शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET अनिवार्य असल्याबाबत. संदर्भ क्रमांक 1 म्हणजे 1/9/2025 रोजीचा न्याय निर्णय आणि संदर्भ क्रमांक 2 म्हणजे आपले पत्र दिनांक 4/11/2025 चे पत्र. शिक्षक संवर्गातून पदोन्नती देताना TET आवश्यक आहे की नाही याविषयी सांगितलेले हे या ठिकाणी सांगितलेले आहेत. या ठिकाणी आपण पाहूया. महोदय, संदर्भ क्रमांक 1 येथील न्याय निर्णयाच्या पार्श्वभूमीवर शिक्षक संवर्गातून पदव्युत्तर शिक्षक, मुख्याध्यापक, समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजे केंद्र प्रमुख, विस्तार अधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी या पदावर पदोन्नती प्रकरणी कार्यवाही करण्याबाबतच्या शासन स्तरावर योग्य ते मार्गदर्शन मिळावे अशी विनंती संदर्भ क्रमांक 2 येथील पत्रावर आपणास केली आहे. सदर न्याय निर्णयाच्या अनुषंगाने करावयाच्या पुढील कार्यवाही संदर्भात राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेकडे तसेच केंद्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाकडे विचारणा करण्यात आली आहे. याबाबतचे अभिप्राय अप्राप्त आहेत. बघा, पुढील कार्यवाही संदर्भात राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेकडे आणि केंद्र शासनाकडे याची विचारणा केलेली आहे, मात्र याबाबतचे अभिप्राय अप्राप्त आहेत. मात्र संदर्भ क्रमांक 1 येथील न्याय निर्णय पारित झाल्याच्या दिनांकापासून, बघा, म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लागल्यापासून, जो निकाल लागलेला होता त्या दिनांकापासून 2 वर्ष कालावधी शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET उत्तीर्ण होण्याच्या अटीच्या अधीन राहून शिक्षक संवर्गातून पदव्युत्तर शिक्षक, मुख्याध्यापक, समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजे केंद्र प्रमुख, विस्तार अधिकारी शिक्षण या पदावर तुर्तास पदोन्नती देता येणार नाही. बघा, पदोन्नती सध्या तरी देता येणार नाही, कारण या ठिकाणी सांगितलेलं बघा, ज्या शिक्षकांनी शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET उत्तीर्ण या अर्हतेबरोबरच पदोन्नतीसाठी आवश्यक अन्य अर्हता धारण केलेली आहे, केवळ असे शिक्षक पदोन्नतीसाठी पात्र आहेत. बघा, अजून कोणत्याही जिल्हा परिषदला पदोन्नती केलेली नाही, कारण त्या ठिकाणी TET, त्या शिक्षकांची TET pass होणे बंधनकारक केलेले आहे. म्हणजेच शिक्षक संवर्गातून जर पदोन्नती हवी असेल तर त्याला TET या ठिकाणी सध्या तरी TET pass होणे आवश्यक केलेले आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.